भाजपच्या कार्यकर्ते त्या ठिकाणी गुंडागिरी करतायत. त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही कारवाई होत नाही. आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना धक्का पोलीस आलेली आहे. ज्यांना असं करायला पाहिजे,
तुमको तो मालूम है ना, कुछ नहीं क्या था तुमको मालूम है ना, फिर क्या नहीं कर रहे?
आणि अशा लोकांना जर तुम्हाला बघत असेल तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्या आतमध्ये जायला परवानगी दिली, ते गुंडागिरी करतात त्या ठिकाणी ते अलाउड नाही. पण आम्ही शांततेच्या मार्गाने जाऊन आमचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करतो, ते आम्हाला
तुमको तो मालूम है ना, कुछ नहीं क्या था, तुमको मालूम है ना, फिर क्या नहीं कर रहे?
काय सांगाल आपण आंदोलनासंदर्भात? भाजपचे काही कार्यकर्ते सर पुढे सामोरे जात आहे आंदोलनाला पाठबळ घालण्यात
बेसिकली ज्या पद्धतीने आमचे नेते rahul gandhi यांच्यावर घरा रोखणारे महायुतीच्या लोकप्रतिनिधींनी विधान केलं होतं, त्या विधानाचा निषेध करण्यासाठी आणि हे गायकवाड असेल, हा अनिल बोंडे असेल, हे जे गुंड प्रवृत्तीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जोपर्यंत अटक होत नाही, त्यांना जेलमध्ये टाकलं जात नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करत राहणार आहे आणि आमचं आंदोलन हे राहुल नार्वेकर यांच्या घरावर होणार आहे. तर आम्ही तिथपर्यंत नक्की जाणार आहे. थोड्याच वेळात आमच्या नेत्या Varsha Gaikwad या ठिकाणी पोहोचत आहेत. आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे.
नार्वेकर कुठेतरी घाबरल्याबरोबर पोलीस त्यांना त्यांची लोक
नार्वेकरच नाही तर संपूर्ण महायुतीचं सरकार हे घाबरलेले सरकार आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानानं आम्हाला अधिकार दिलेत त्या अधिकाराचा वापर करून आम्ही आमच्या अधिकारासाठी लढतोय. जे लोकांना जीव मारण्याची धमकी देत आहेत त्या लोकांच्या विरोधामध्ये आम्हाला आंदोलन करतोय, परंतु आमचं आंदोलन दडपून टाकण्याचं काम हे महायुतीचं सरकार पोलिसांच्या माध्यमातून करत आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे बीजी सरकारचा
आणि सर्वप्रथम इथल्या कुलाब्याच्या नार्वेकराचा निषेध करतो. लोकशाहीमध्ये संविधानिक मार्गाने आम्ही आमच्या मागण्या मागायला इथे आला असताना आज आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने अरेस्ट केलं जात आहे, पकडलं जात आहे, त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते इन्व्हॉल्ड आहेत. हे दाखवून दिलं जात आहे की हुकुमशाहीची सुरुवात आहे. आमच्या अधिकारासाठी सन्मान्य आदरणीय राहुल गांधीजींच्या सन्मानार्थ आम्ही सर्व काँग्रेस कार्यकर्ते आंदोलन करतोय. गायकवाड यांचं आमदारकी पद रद्द व्हावं, त्यांना अटक व्हावी, अनिल बोंडे यांना अटक व्हावी, या मागण्यासाठी आमचं हे तीव्र आंदोलन आहे. इथल्या राहुल नार्वेकरांना भीती कशाची आहे? इथले आमदार आहेत, संविधानिक पदावर बसलेले आहेत, तर संविधानिक जी काय आम्ही प्रक्रिया अवलंबून आंदोलन करतोय हे मान्य नाही तुम्हाला? भीती कशाची आहे? जनता येणाऱ्या काळात, congress पार्टी येणाऱ्या काळात कुलाबा विधानसभेमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवेल, एवढं बोलेन. भाजपचे कार्यकर्ते म्हणजे गुंडांची, चोऱ्या, लुच्च्या, लफंग्यांची टोळी आहे. त्यांना दुसरं काही दिसत नाही आहे. विचाराची लढाई विचाराने होत नसेल तर अशा पद्धतीने दडपशाही, गुंडागर्दी, दादागिरी हे कुलाबा vidhansabha क्षेत्रामध्ये गेल्या 5 वर्षापासून चालू आहे. पाणी माफिया इथं वाढलेला आहे, लँड ग्रॅबिंग चालू आहे, ससून डॉक बंद पडत आहे. अशा अनेक प्रश्नावरती आम्ही लढत आलोय आणि काँग्रेसचा हर एक कार्यकर्ता लढेल एवढाच बोलेन. rahul gandhi.
भाजपचे कार्यकर्ते काँग्रेस कार्यकर्ते पाहायला मिळते, पोलीस त्यांना पकडत.
rahul gandhi जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
दो नेता ने जो विधान किया है rahul gandhi जी के बारे में, उसके बारे में क्या बताओ?
इन लोगों के गोडसे प्रवृत्ति के आदमी हैं, ये अहिंसा में बिलीव करते हैं. इन लोगों को अटक करना चाहिए, अटक करना चाहिए. अनिल बोंडे को बर्खास्त करना चाहिए पार्लियामेंट से, संजय गायकवाड को भी बर्खास्त करना चाहिए. इन लोगों की बड़ी हिंसात्मक प्रवृत्ति है, असंवैधानिक प्रवृत्ति है. इन लोगों का अरेस्ट करना चाहिए, बंद करना चाहिए, असेंबली और पार्लियामेंट से बाहर निकालना चाहिए.
राहुल जी के बारे में जो विधान किया है, राहुल गांधी डर गया, वहाँ के सब पुलिस वालों को, बीजेपी के कार्यकर्ता को घेर लिया है।
हाँ, rahul gandhi से, congress से, महाविकास अघाड़ी से, इंडिया अलायंस से ये डरे हुए हैं. ये सरकार बहुत जल्दी, कुछ महीनों की मेहमान है, बहुत जल्दी गिर जाएगी सरकार. और बीजेपी का maharashtra असेंबली में vidhansabha के चुनाव में सुपड़ा साफ होने वाला है, सुपड़ा साफ होने वाला है.